नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 8 तारखेला 2024, 8 फेब्रुवारी 2024ला एक घटना घडली भयंकर अशा प्रकारची. अमर लोमटे, वय 22, हा जो तरुण आहे हा चाळीसगावमधून धाराशिव जिल्ह्यात ऊसतोडणीसाठी आला होता आणि ऊसतोडणीसाठी आलेला असताना त्याला पत्नी आहे, 6 महिन्याची एक मुलगी आहे. हा त्या साखर कारखाना आहे तेरणा, तेरणा साखर कारखाना डोखी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कावळेवाडी या ठिकाणचा हा तरुण आहे. आणि तिथं तो फिरत असताना रात्रीचा किंवा एका जागेवरून त्या कारखान्याच्या शिवारात आवारात जात असताना त्याला त्या कारखान्याच्या यार्डमध्ये ऊस घेऊन येणारा ट्रॅक्टर असतात बघा, सगळ्यांचे नंबर सगळे एकमेकात ओळखी असतात. 5-25 तरुण होते, त्यांचं सगळे ट्रॅक्टर ड्रायव्हर. आणि त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरांची महाराष्ट्रात सध्याची परिस्थिती तुम्हाला सांगतो, अशी कुठला कारखाना असू द्या, हे ट्रॅक्टर ड्रायव्हर ह्यातले निम्मे जवळजवळ पेलेले असतात. तुम्हाला सांगतो, निम्म्यांना म्हणजे शिक्षण नसतं, अशिक्षित. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मोठ्याने अशी गाणी लावणार, अशी वंगाळवाणी गाणी गाणवाणी लावणार, ते ऐकणार कोणी हॉर्न दिलेला कळणार नाही, कोणाला साईड देणार नाही. एक तर ते डबल पाठीमागं टेलर असतो, त्याला शासनानुसार परवानगी नाही. तुम्ही नुसतं बिगर हेल्मेट तुम्हाला अडवणार, लायसन मागणार, 100-50 घेणार, सोडून देणार. पण हे जे भिकारचोट राजकारणी आहेत, त्यांचे कारखाने बिरखाने ह्या भिकारचोटांचे आहेत. ह्या भिकारचोटांच्या कारखान्यात किती ऊस चलून द्या, काही अपघात होऊन द्या, यांना सजा नाही का? सत्ता, सत्तेचा माज. कायदा हा फक्त गरीब आणि सर्वसामान्य माणसासाठी काम करतो बऱ्याच वेळा. तर हा मुलगा अमर लोमटे हा फिरत असताना त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरांनी त्याला म्हणले, आमचा एक मोबाईल चोरला गेला तर आमचा संशय बा तुझ्यावरचे, असं म्हणून त्याला गाचांडायला सुरुवात केली, हानमार करायला सुरुवात केली. तर आता एवढे 18-20 जणांचा जमाव मांडल्यावर ती एकटा माणूस काय करणार आहे ना. मग ते हातापाया पडायला लागला, विनवणी करायला लागला. त्याची जी क्लिप आहे ती बऱ्याच महाराष्ट्रामध्ये फिरत होते बघा 8 तारखेला. त्याला इतकी मारहाण केली तुम्हाला सांगतो की त्याला ऊस उपासले टेलरमधले आणि त्या ऊसाने इतकी बेदम चोप दिला. पाठ 3:30 वाजेपर्यंत, 10:30 ते 3:30 वाजेपर्यंत त्याला मारित होते. शेवट त्यांच्याच लोमटे परिवाराचा एक ट्रॅक्टरवाला तिकडून आला, म्हणले काय गर्दी आहे, कोणाला हनुमान चाटले बघा, तोवर हा निश्चित पडला होता खाली तुम्हाला सांगतो. आणि आता वर जो फोटो बघताय ती त्याचाच फोटो आहे, जिवंत होता त्यावेळेस आणि तो निश्चित पडला होता, अर्ध मेला झाला होता फार. म्हणून हा त्यांच्याच ट्रॅक्टरवाला होता, चुलत भाऊ त्याचा साधारण, तो जाऊन बघितलं त्यांनी की सागर लोमटे. सागर लोमटे गेला, बघितलं, अरे म्हणले तो आमच्या गावातला आहे, टोळीतला आहे, आमचा चुलत भाऊ आहे, काय झालं? आणि म्हणले याने आमचा मोबाईल घेतला असतं तसं. त्यांनी सगळा जमाव बाजूला हटाकला. म्हणला ती मारता का काय त्याला पार तुम्ही, असं काय करता? म्हणलं मरण राव, एवढं हाणले त्याला. काळनिळा पडला होता, बेशुद्ध झाला होता. त्याला त्यांनी तिथून उचलला, घरी आणला, थोडं गोळ्या इंजेक्शनं दिली. पण ते थोडा सुदैव आला, पण ती इतका मार होता जबरदस्त, पाठी बिटी अशी काळनिळी पडली होती, रक्त सांगाळलं होतं. रक्त सांगाळल्यामुळे पॉयझन तयार होतं. तर मला मला अस्वस्थ वाटतंय, लाथाबुक्क्याने मार, प्रचंड मारहाण झाली ती. आणि त्यांनी त्याला दवाखान्यात डोकीला नेला. डोकीच्या दवाखान्याने म्हणले बुवा शे माणसाला जिल्हा ठिकाणी न्यावं लागेल, ICUमध्ये प्रचंड ही आहे. तर त्याची परिस्थिती जातानीच अस्वस्थ झाली, बेशुद्ध पडला. मग ते धाराशिवला पोचले. धाराशिवला गेले गेले तपासलं, त्यांनी मृत डिक्लेअर केला डायरेक्ट मयत. मग रीतसर त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला, डोकी पोलीस स्टेशनला 302चा गुन्हा दाखल केला मर्डरचा. आणि डोकी पोलिसांनी तत्परता दाखवून व्यवस्थित तपास करून चार आरोपी ताब्यात घेतले होते आणि बाकीचे फरार झाले ते. आज केस ही काही फरारी आरोपी तपासण्यात पोलीस गरक आहे, अजून न्यायालयापुढं जायची या, ते जीवानिशी गेला. ह्या घटनेतून आपल्याला एक बोध घ्यायचा आहे. तुम्हाला सांगतो की त्याची आता त्याच्या बायकोचं काय, त्याची जी 6 महिन्याची मुलगी आहे तिचं काय, ह्या भिकारचोट अवलादी काही हे ट्रॅक्टर ड्रायव्हरला सुद्धा मालकांना सुद्धा सांगणं आहे की जे भिकार तुम्ही ठेवता ते आरोपी आहेत का, ते रंगीत कपडे घातलेली, लाल हे केलेले असले भिकारचोट तरुण तुम्ही ठेवता, ह्यांची मानसिकता तपासून घ्या. हे दारू किती पेत्यात, हे कंटिन्यू ते माचा माचा गुटखा खाऊन सगळं त्याचं दात पिवळं पडलेलं असतात, ते विमल गुटखा काय, ह्या जबाबदारी शासनाची आहे तुम्हाला सांगतो सगळ्या. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था किती डास सगळे तुम्ही लक्षात घेता राज्यातली. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक टपरी गुटखा मिळतो, ध्यानात ठेवा. हे होत नाही पाकिट असल्याशिवाय. आज राज्यातल्या प्रत्येक गावात हातभट्टी मिळते, हे होत नाही पाकिट असल्याशिवाय. ही जर अशी जर तर गुन्हेगारी 100% वाढणार. आमच्यासारखी बोंबलून बोंबलून तोंडासून जाणार, पण गुन्हेगारी कमी होणार नाही तुम्हाला सांगतो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कायद्याचा वचक पाहिजे, कायद्याचा धाक पाहिजे, असा विषय. ह्या ट्रॅक्टर ड्रायव्हरांनी तुम्ही बराच अनुभव घेतला की गाणी हिंदी लावायची दोन्ही बाजूनी, ही द्यायचं नाही काही, त्यांना शिक्षण बिक्षण काय नसतं, माहिती नसतं, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं लायसन नसतं, काय नसतं. आणि मालकाने सांगायचं, हां आता तू पोचला का यार्डात, कारखान्यात ऊस गेला का? हा गेलो. हा मग तिथं डाब्यावर त्याची सोय केली ती जा तिथं 90 पे, तिथं जेव बिव, कारण मालकाचं स्वतःचं काम झालेलं असतं. अशा प्रकारची आता ही मानसिकता झालेली आहे भिकारचोटांची काही. आणि ह्या लोकांना आता तुम्हाला भविष्य सांगतो काय होऊ शकतं. ही जर चार पकडल्या तर सहा पकडल्यात, ह्यांना 5 वर्षाची 10 वर्ष सजा लागेल. ह्यांनी का उच्च न्यायालयात गेले ही सुटाया बसल्या तुझा पुरावा बी. अच्छा, कितीतरी केसेस दाखवतो की पुरावा बी सोडून दिली, एक जीव गेला जीवानिशी. हां, आणि जे मोबाईलचे ह्यांच्याकडं कधीही 40 आणि 50 हजार मोबाईल नसतो या बेकार चोटांच्याकडे. हे नेहमी 2-2.5 हजार बघत आहेत की मोबाईलच्या दुकानात जायचं शॉपमध्ये, ओ अँड्रॉइड मोबाईल आहे का, त्या गाणं चांगलं वाजलं पाहिजे. हां, 2-2.5 हजारापर्यंत बघा ना, 1.5 हजारापर्यंत येता का? असली बेकार चोट आवड असती. 1500 रुपयाच्या मोबाईलसाठी त्या बिचाराचा जीव घेतला, त्याची बायको रंडकी झाली, त्याची पोरगी अनाथ झाली. हे सामाजिक जबाबदारी आहे आपलीसुद्धा. ह्या ट्रॅक्टरवाले जे मालक आहेत ना, ह्यांनी थोडं लक्ष देऊन ठेवायचे माणूस तर चांगल्या प्रकारचा निर्व्यसनी ठेवा, असे गुन्हे घडणार नाहीत. हे महत्त्वाचं आहे. ही ह्याच्या स्टोरीतून आपल्याला एवढा धडा 100% धडा घेतला पाहिजे. कमेंट करून जरूर सांगा स्टोरी कशी वाटली. जय महाराष्ट्र.